जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान, रामानु श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक तिसरा ममा योनी तस्मिन् गर्भं दधाम्यहं सम्भवः सर्वभूतानां ततो भवति भारत गीता गीताचार्य श्रीकृष्णपरमात्मा सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना या संपूर्ण विश्वाचे कारण म्हणजे महान प्रकृती वैश्विक गर्भ आहे ही प्रकृती माझ्या नियंत्रणाखाली आहे सृष्टीच्या वेळी मी जे करतो ते सर्व आत्म्यांना ज्यांचे कोणतेही रूप किंवा नाव नाही त्यांना त्यांच्या कर्मानुसार त्या गर्भात म्हणजेच महान प्रकृतीमध्ये ठेवतो या दोन्हींच्या संयोगाने सर्व जीव जन्माला येतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करत आहेत की त्यांच्या इच्छेने सर्व आत्म्यांना प्रकृतीमध्ये स्थान दिले जाते परिणामी त्यांच्या कर्मानुसार सजीवांचा जन्म होतो आपण आत्मा या नात्याने श्रीकृष्ण परमात्म्यांच्या अधिपत्याखाली हो आहोत आणि प्रकृतीही त्यांच्या नियंत्रणाखाली आहे हे लक्षात घेऊन आपण नारायण यांची प्राप्ती करण्याचे ध्येय ठेवूया केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेऊया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया महत्वा द नाम, ततो श्रीमद भगवत श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमान नारायणा या, नारा या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेल हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन मामा महद्ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं सम्भवः सर्वभूतानां ततो भवति भारत ॐ मम यो निर्महद्ब्रह्मा तस्मिन् गर्भं दधाम्यहं सम्भवः सर्वभूतानां ततो भवति भारत